नागपुरात सोमवारी रात्री झालेल्या हिंसाचार प्रकरणातला मुख्य संशयित सूत्रधार फहीम शमीम खान याला अटक करण्यात आली आहे. सध्या नागपुरात शांतता असून लोकांकडून तपासात सहकार्य मिळत आहे. तसंच सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजचीही पाहणी आणि तपासणी सुरू आहे असं पोलीस आयुक्त रविंद्र सिंघल यांनी सांगितलं.
आणि याच्यात जे जे याच्याशी निगडीत आहे ते आम्ही त्याच्यावर कारवाई करतोय. आमचे जे सायबर सेल आहे तो पॅरलली त्याचे काम चालू आहे, त्याच्यात ही अजून केसेस दाखल होणार आहे. तर हे जे केसेस दाखल करण्याची ज्यांनी इंटरनेटवर किंवा सोशल मीडियावर असे मेसेजेस पाठवलेले आहे, फॉरवर्ड केलेले आहे, स्वतः रील्स वगैरे बनवलेली आहे, तर ते सगळ्यांवर आम्ही कारवाई करणार आहे. काही जे पोस्ट आहे ते जे बाहेरून म्हणजे ब पोस्ट करण्यात आलेले त्याचीही आम्ही माहिती काढतोय आणि सगळ्यांवर आपण ॲक्शन घेतोय. तो एक आरोपी आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे, त्याची तो पोलीस कस्टडीमध्ये आहे सध्या आणि त्याचे जे रोल आहे तेही आपण खंगाळतो आहे.
या प्रकरणी आधी अटक करण्यात आलेल्या पन्नास जणांना एकवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या घटनेनंतर अकरा पोलीस स्थानकांअंतर्गत लागू करण्यात आलेली संचारबंदी सलग दुसऱ्या दिवशीही चालू आहे. सीआरपीएफच्या पाच कंपन्या तैनात केल्या आहेत. अत्यावश्यक सेवा.